नऊ थर नऊ थर नऊ थर कडक असे नऊ थर. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण तीन वर्षा आधी जाऊया, जेव्हा आपण khopatcha raja Govinda पथकासोबत प्रवास सुरू केला. वर्ष दोन हजार बावीस सर्वांना पडलेला एकच प्रश्न होता की यावेळी मानाची हंडी, टेंबी नाक्याची हंडी, दिघे साहेबांची हंडी कोण फोडणार?
ठाण्यातील अजून एक मानाची हंडी आहे, ती म्हणजे टेंबी नाक्याची हंडी. आणि तो एक प्रश्न असतो की यावर्षी टेंबी नाक्याची हंडी कोण फोडणार?
आणि ती फोडली म्हणजे खोपटच्या राजाने. जो आत्मविश्वास खोपटच्या राजाने दोन हजार बावीस साली दाखवला आणि त्यांनी त्यांचं बोललेलं पूर्ण करून दाखवलं. आता आपण जाऊया वर्ष दोन हजार तेवीस मध्ये. दोन हजार बावीस गाजवून झाल्यानंतर वर्ष दोन हजार तेवीस मध्ये कडक आठ थर उभे करून खोपटच्या राजाने सगळ्यांची मनं जिंकलीच, पण तेव्हाच एका नवीन स्वप्नाला दिशा आली, ते म्हणजे स्वप्न नऊ थराचे. संपूर्ण khopatcha raja Thanekar हे नऊ थराचे स्वप्न बघत होता आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही खोपटच्या राजाकडे गेलो आणि त्यांना पहिला प्रश्न विचारला. त्याचबरोबर मुंबईच्या सर्व गोविंदांना कुठेतरी काहीतरी एक प्रश्न पडलेला असतो. मला पण देखील एक प्रश्न पडलाय, तो म्हणजे की यंदा khopatcha raja नऊ थर लावणार का? आणि त्यांचा आत्मविश्वास होता की हो, khopatcha raja नऊ लावणार. पण ते म्हणतात ना, विजय हा तेवढाच जल्लोषात साजरा केला जातो, तेव्हा त्या विजयाकडील मार्गाला अपयशाची पहिली पायरी लागते. खोपटच्या राजाने बोलल्याप्रमाणे कडक नऊ थर हे रचले, पण ते उभे करण्यात कुठेतरी थरात उन्नीस बीस होऊन स्वप्न ठाणेकर बघतात ते स्वप्न khopatcha raja बघतो ते अपूर्ण राहिलं. पण वर्ष दोन हजार चोवीस khopatcha raja पुन्हा एकदा उभा राहिला खंबीरपणे आणि थराच्या भाषेत, गोविंदाच्या भाषेत एकदम कडक, एकदम कडक अशी सराव करून नऊ थराचा khopatcha raja एकदम रेडी होता दोन हजार चोवीस ला सामोरे जायला आणि ठाणेकरांचं खोपटच्या राजाचं स्वप्न, नऊ थराचं स्वप्न याची स्वप्नपूर्ती करायला. तर चला मग बघूया खोपटच्या राजाचं दोन हजार चोवीसचं स्वप्नपूर्ती नऊ थराची. चला.
प्रतिष्ठान खोपटचा राजा मानाची हंडी फोडण्यास सज्ज. सर्व बाळ गोपाळांना विनंती आहे की सर्वांनी पुढे यायचं आहे. खोपटच्या राजाचा.
पाया पडायचं, पाया पडला की बेस तुला टोचून दे. आता माझा जसं ऐकता तसं तिथे ऐका.
तिकडे जा, इकडे कुठे घुसता, इकडे फुल आहे, जाम आहे.
चला एकतावाले बाजूला व्हा.
वेळ वेळ लागेल थोडासा, थांबा. आता कोणाला मी थर लावून देणार नाही.
कोणी थर लावणार नाही, लावले तर ग्राह्य धरणार नाही, आता सांगतोय. रिकामा करा, पूर्ण रिकामा करा. मेन स्टेज
ए, आता मागे जागा आहे, इकडे खूप जागा आहे. पाठी हा कुठला गोविंदा पथक आहे?
बॅनरच्या रेलिंगवर कोणी
चला खोपट, खोपट चला, खोपट चला, खोपट चला.
khopatcha raja आता नऊ थराचा प्रयत्न करतोय, तुम्हाला इथे बघायला भेटेल.
सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या.
यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आपल्याला गोपाळकाळाच्या मनपूर्वक शुभेच्छा. थोडस सगळ्यांनी शांत राहायचंय.
नवीन आहे दोन्ही वर्ष, वर्ष दोन्ही नवीन आहेत.
मागे चाललाय.
थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा, लावू थरावर थर देऊ सलामी दरारा नावाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा. ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, ठाणे शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा.
मोजून पाच मिनिटात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्याला या ठिकाणी नऊ थर पहिले नऊ थर या ठिकाणी लावायचे आहेत. विनंती आहे, लवकर तयारी करा.
कोणी एका कवीने म्हटलं की सपने उन्हीं के पूरे होते हैं, सपने उन्हीं के पूरे होते हैं कि जिनके सपनों में जान होती है, पंखों में कुछ नहीं रखा, हौसलों में उड़ान होती है. आणि हे असा हौसला असणारे तुमच्यासारखे तरुण तरफदार जसे आज रस्त्यावरती उतरलेले आहेत, या गोविंदाचं मानवी.
शिट्ट्या टाळ्या जेवढ्या वाजू शकतात, कारण त्यांनीच गरिबांना दाखवलं स्वप्न बघू शकता आणि स्वप्न तो साकार करू शकता असं दाखवून देणारे आम्हा तुम्हा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय माननीय एकनाथजी.
लाग कडक कडक, उभा कर उभा कर.
खोपटच्या राजाने नुकताच किती तर लावले, किती तर लावले. आणि त्याची साक्षी म्हणजे आम्हा तुम्हा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आपल्यामधून निरोप घेत आहेत. मित्रांनो, जाता जाता शिंदे साहेबांना एकदा जोरदार टाळ्यांनी धन्यवाद बोलूया.
इथे टी शर्ट घालून इथे इथे जावा तुम्ही, इथे जावा तुम्ही.
कडक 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 वाय लागलं. हा बाई. खोपटच्या राजाचे कडक कडक असे नऊ थर लागलेले आहेत. आनंद बघू शकता तुम्ही.
आनंद आहे ना, फक्त जेवढे दोन महिने प्रॅक्टिस करतात ना पोरं, हा फक्त आणि फक्त त्यांचा आनंद आहे. हा अख्ख्या ठाणेकरांचा आनंद आहे. खोपटच्या राजाचा विजय असो.
कडक नऊ थर.
कडक ना उतर, कडक ना उतर अख्ख्या ठाण्यात.
राजाचा शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा, आणि शहरामध्ये गाजतोय नाव खोपटच्या राजाचा.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला khopatcha raja govinda pathakaचा भाग वन पार्ट वन? आपल्या अविनाश दादा येथे मनसेच्या दहीहंडीला त्यांनी कडक साडेआठ थर लावले. त्यानंतर लगेच गोकुळ गोकुळ हंडी कॅसल मिल ठाणे येथे त्यांनी कडक नवथराची सलामी देऊन ठाण्यातून प्रथम नवथराची सलामी देणारा गोविंदा पथक असा हा विक्रम करत, असा इतिहास घडवत khopatcha raja नाही ठाण्याचा महाराजा असा नाव अजरामर केलंय. असा khopatcha rajaचा पार्ट वन तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पार्ट टू मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की ठाण्याची मानाची हंडी, दिघे साहेबांची हंडी, जिथे इतिहास घडतो अशा हंडीला खोपटच्या राजाचे नऊ थर लागणार आहेत का, याचं उत्तर तुम्हाला भेटणार आहे. तर पार्ट टू बघायला विसरू नका आणि पार्ट टू साठी कमेंट करा की होऊन जाऊ दे राडा, नाद केला ना खोपटच्या राजाने. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, येतो, बाय. गोविंदा रे गोपाळा, खोपटच्या राजाचा विजय असो.
गोविंदा गोपाला, डॅशिंग खोपटचा राजा, आला हंडी फोडाया गोविंदा.